नमाज पढ़ने वाले साथी.
नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
जरा गौर से.
कोरेगाव शहर व तालुक्यात रमजान ईद उत्साहात साजरी.
एक ऐलान है, जरा जरूर सुने भाई.
मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर केले सामूहिक नमाज पठण.
नागरिकता के बारे में आए हो. शाहरुख भाई समझाएंगे आपको.
रमजान ईदच्या निमित्ताने मोठा उत्साह आहे. कोरेगाव शहर व तालुक्यातील सातारा रोड, वाठा स्टेशन, पिंपोडे बुद्रुक, रहिमतपूरसह विविध ठिकाणी ईदगाह मैदानावर सोमवारी सकाळी 7 वाजता सामुदायिक नमाज पठण करण्यात आले.
जैसे कि आप सबको पता है कि अपने जो मुल्क में आधार कार्ड की जो अहमियत है, वैसी सेम अहमियत अभी बर्थ सर्टिफिकेट यानी जन्म प्रमाण पत्र की होने जा रही है.
यावेळी मुस्लिम बांधवांकडून नमाज अदा करण्यात आली. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद निमित्त मुस्लिम समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण असून येत आहे.
केंद्र सरकार ने नोटिफिकेशन जारी करके बता दिया है, 2026 अप्रैल के महीने तक आपकी मियाद है. जिस किसी का भी बर्थ सर्टिफिकेट बारकोड सहित नहीं बना है, उनको अपना जन्म प्रमाण पत्र सभी भाई इसको जरूरी और अहम समझते हुए अपना जो भी डॉक्यूमेंट है उसके बर्थ डेट, उसके स्पेलिंग के हिसाब से अपना जन्म डेट चेक करो, सही है कि नहीं.
रविवार रात्री चंद्रदर्शन झाल्याने सोमवारी रमजान ईद साजरी करण्यात आली. मुस्लिम समाज बांधवांनी गेल्या आठवड्यापासून ईदची जय्यत तयारी केली आहे. रमजान ईद निमित्ताने लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाज बांधवांना ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. सोमवारी सकाळी ईदगाह मैदानावर नमाज पठण करण्यात आले. ईद निमित्त घराघरांमध्ये शिरकुर्माची मेजवानी असणार आहे.
नहीं है तो उसको सही कराओ. और जिन किसी का भी बर्थ सर्टिफिकेट नहीं बना है, वो अपने बर्थ सर्टिफिकेट तहसील कार्यालय के रिकॉर्ड में देखो है क्या, नहीं तो प्रांत के पास उसकी केस चलती है, उसकी केस होने के बाद वो जन्म आपका प्रमाण पत्र बना के देती है.
रमजान ईद निमित्ताने मुस्लिम नागरिकांची घरी उत्साहात आणि आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. घरोघरी रमजान ईद निमित्ताने आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच घरही उत्साहाने सजवण्यात आले आहे.
तो अभी ये बहुत जरूरी है. अभी अप्रैल पास से अगले अप्रैल तक अपने पास सिर्फ एक ही साल है.
ईदच्या पूर्वसंध्येला रविवारी विविध बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी झाली.
नहीं है, अपने सिटीजनशिप का जो भी प्रूफ है वो है बर्थ सर्टिफिकेट.
नवीन कपड्यांच्या खरेदीसह मुस्लिम बांधवांनी खाद्यपदार्थांची खरेदी केली.
इसलिए बर्थ सर्टिफिकेट बनाना बहुत जरूरी है.
तालुक्यातील स्थानिक बाजारपेठांमध्ये खरेदीची लगबग पाहायला मिळाली.
और इसको अगर हम हल्के में लेंगे तो इसकी भारी तकलीफ हमको उठानी पड़ने वाली है. अभी सेंसस 2020 में हो कि वो 2026 में करेंगे. 2026 में आपको आपके बर्थ सर्टिफिकेट के बारे में जरूर पूछने वाले हैं. इसलिए सभी मेरे मुस्लिम भाइयों से सर्टिफिकेट वहां जाके बारकोड वाला भी बनाए और अपने माँ बाप, अपने भाई बहन जिसका भी है, बर्थ सर्टिफिकेट बनाने की कोशिश करें. अभी हम क्या कर रहे हैं, अल्पसंख्यक विकास परिषद कोरेगांव के जरिए से ये व्हाट्सएप ग्रुप है, इस पे हमने ऐलान भी किए हैं, जिस किसको भी बनाना है वो अपने ऑफिस पे राब्ता करे, वहां पे पूरी पूरी जानकारी दी जाएगी. संस्थे की तरफ से हम एक एडवोकेट अपॉइंट कर रहे हैं, जो कि हम सभी को उसके बारे में सही गाइडेंस बताएगा. जो भी बाहर जाके प्राइवेट जो खर्च करेंगे वो कम आएगा. इसके बहुत सारे खर्च रहते हैं. पहले तो डॉक्यूमेंट आपको हासिल करना पड़ेंगे इत्तला ऑफिस में से, उसको जमा करके आपको केस चलाना पड़ेगी. अल्पसंख्यक विकास परिषद का ऑफिस खुला है, वहां आके आप राब्ता कर सकते हैं. ऑफिस अपना सकली पुल के वहां पे अमीर कॉर्नर के कॉम्प्लेक्स में फर्स्ट फ्लोर पे है. तकरीबन सबको पता है. वहां आने के बाद में उसकी बहुत पेपर नोटिस ऐसे वैसे पूरा उसका.
हे उतरलेलं मी मारेन एखाद्याला.
चलो भाई, जल्दी जल्दी करे भाई, कोई भी अपनी लाइन चुकाए मत। सालाना चंदा जिन भाइयों ने अभी तक दिया नहीं है, जाते जाते टेबल पे दे भाई। पीछे टेबल पे रफीक मुल्ला बैठे, उनके पास दे जा भाई। जल्दी करो। ए, वहां पे रुमाल एक में डालो मत, इधर लेके आओ।
صلوا عليه. صلاة وسلاما عليك يا رسول الله، صلى الله تعالى عليك وسلم. اللهم أنت السلام ومنك السلام وإليك يرجع السلام. حينا ربنا بالسلام.
मी रशीद शेख, माजी नगरसेवक, कोरेगाव. आज या ठिकाणी रमजान ईद निमित्त ईदगाह मैदानात आम्ही सगळी या ठिकाणी उपस्थित आहोत. आज 30 दिवसाचे रोजे आमचे पूर्ण झाले. 30 दिवसाच्या पूर्णमध्ये इबादतीमध्ये आज सर्व मुस्लिम समाज एकवटला आणि आज रमजानची ईद उल फित्रची नमाज आज या ईदगाहमध्ये झाली आणि मौलाना असद आणि आमचे सगळे कोरेगावचे मुस्लिम समाज बांधव यांच्या ईद निमित्त आम्ही सर्वजण मुस्लिम समाजाला ईदच्या शुभेच्छा देतो आणि ईद मुबारक म्हणून आज या ठिकाणी कोरेगाव शहरात मुस्लिम समाज चांगल्या पद्धतीनं आज कार्यक्रम पूर्ण पार पाडेल आणि या कार्यक्रमाला ईदगाह मैदानावर सगळीजणी आपण इथं उपस्थित राहिलात याबद्दल ईद निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज कोरेगाव या ठिकाणी रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम भाविक कोरेगाव ईदगाह मैदानामध्ये उपस्थित होते व सर्वांनी शांततेने नमाज पठण करून मौला असराल मौलानांनी नमाज पठण केले व कोरेगावमध्ये व आपल्या देशामध्ये शांतता नांदावी म्हणून त्यांनी दुवा केली आणि कोरेगाव मुस्लिम समाजामधील सर्व मुस्लिम बांधव यांनी दुवामध्ये सामील होऊन सगळ्यांनी प्रार्थना करून शांततेत मशिदीचं शांततेत ईदगामध्ये नमाज पठण झाले व कार्यक्रम पडला, शांतता व्यवस्थित पार पडला. त्याबद्दल मी कोरेगाव मुस्लिम समाजांना ईद मुबारक म्हणून शुभेच्छा देतो.
हे असे आहेत आमचे मित्र, माहीत बी नाही टाका कुठं मारले मित्राला. ये तू ये इकडं फोटो.